नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, अखेर शेतकऱ्यांचा दसरा गोड. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन दोन हजार रुपये म्हणजेच एकूण चार हजार रुपये जमा झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी एवढ्या दिवसापासून वाट पाहत होते ते पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेची. तर अखेर आता स सरकारने शेतकऱ्यांना आता गोड बातमी अशी दिलेली आहे. तर शेतकऱ्यांचा दसरा हा शे सरकारने गोड केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच अखेर देश शेतकऱ्यांचा दसरा गोड झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे हे जमा झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा दसरा गोड. मित्रांनो, तुम्ही ज्या पी एम किसान योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होतात तो हप्ता आज म्हणजे पाच मिनिटापूर्वी राज्य शासनाने व केंद्र शासनाने मिळून तुमच्या बँक खात्याच्या डी बी टीच्या माध्यमातून एकवीस एकवीसवा हप्ता जे दोन हजार रुपये येणार होते आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार होता तोही आता जमा होणार आहे. तर ही रक्कम डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा केली गेलेली आहे. तुम्ही वितरण्याच्या व्हिडिओ सुरुवातीलाच बघितलेला असेल. तर शेतकरी मित्रांनो, एकवीसवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार नाही, तर त्यासाठी अटी व शर्ती लागण्यात आलेल्या आहे. जर तुम्ही यात बसला बसत असाल तरच तुम्हाला एकवीसवा आणि आठवा हप्ता आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अटी व शर्ती कोणत्या आहेत सर्व काही सांगण्यात येणार आहे. शेवटी व्हिडिओपर्यंत बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, एकवीसव्या हप्त्यापोटी केंद्र शासनाने तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वर्ग केला असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये हेक्टरी तर मिळणार आहे, पण पी एम किसान योजनेमार्फत शेतकऱ्यांना मोठा दिला दिलासा केंद्र सरकारने शासनाच्या मार्फत दिल्या देण्यात गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता.